चला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. साळुंके सर, आशीर्वाद साळुंके सर, तुम्हाला खूप धन्यवाद. मागचा शुद्धिक्रिया कार्यक्रम खूप छान घेतलात तुम्ही, त्यामुळे इफेक्ट खूप जबरदस्त आले म्हणता येईल, की एका आठवड्यात 3.5 किलो 3 किलो वजन कमी झालं. आणि नुसतंच वजन नाही तर थोडे ज्यांना त्रास होते ते पण भरपूर फरक पडला. जर जास्त तुम्ही केलं तर जास्त त्रास होऊ शकतो, यासंबंधी काळजी सर सांगतात ती घेतली पाहिजे. महत्वाचं पिरियड कोणाचा असेल या आठवड्यात 5 ऑगस्ट नंतरच्या, तर ते करू नका या आठवड्यात, पुढच्या वेळेला तुम्ही करा. तर ते एक महत्वाचं मला सांगायचंय, कारण मग 2 दिवस केलं, मग परत जे काही राहिलंय मेन ते परत पुढच्या आठवड्यात केलं तर फायदा कमी होणार आहे. तर रेकॉर्डिंग जरूर सगळ्यांनी बघा, vihangam च्या युट्यूबवर आपण टाकले, सरांच्याही चॅनलवर. सर, तुमच्या चॅनलचं नाव काय?
Shrisha Yog, SHRISHAYOG.
Sir टाकतीलच, तुम्ही लिंक टाकून द्या ग्रुपवर. आणि सरांनी त्यांच्या चॅनलवरही टाकलेत, आपण आपल्या चॅनलवरही टाकलेत, ते तुम्ही बघा एक मोटिवेशनल म्हणून, कारण आपण संकल्प पेरून कार्यक्रम करतो.
Yes.
तर सरांनी काही फायदे सांगितले ते पत्रकावर आपण लिहिलेच आहेत. या व्हिडिओ छोटे छोटे 1-2 मिनिटाचे आहेत, ते बघून जरूर तुमचे संकल्प तुम्ही आधी लिहावेत. 5 तारखेपासून सर सुरू करणार आहेत, तर 5 तारखेलाच प्रतिपद आहे, तर तोपर्यंत संकल्प पूर्ण करा. 5 तारखेला रिव्हाइज करा, मी नेहमी सांगते तसे, आणि मग क्लास सुरू करा. तर मी सरांना खूप खूप धन्यवाद देते की सर परत या महिन्यातही आपल्यासाठी आले. लोकांनी आग्रह केलाय, लोकांना हवं होतं. आणि जर आपल्याला आता पण फायदा पडला तर दर महिन्याला आपण एकदा ठेवत जाऊ, असं काही नाही. आणि परत मात्र करताना सर काही मला आग्रह करत होते, मी परत करते या महिन्यात, म्हटलं अजिबात नाही. जरी फायदे झाले असतील तरी गॅप हवाय. मग तरी म्हणाले की तुम्हाला विचारतो, म्हटलं माझं ऐकायचं नसेल विचारा सरांना, आणि तुम्ही नाहीच म्हणून सांगितलं. तर आदाशीपणा करायचं नाही. एक 4-3 महिने झाल्यावर तुम्ही रिपीट करू शकता. ठीक आहे. तर sir, over to you.
Okay, आता सगळ्यांना नमस्कार. पहिल्यांदा सगळ्यांनी व्हिडिओ ऑन केले तर इंटरॅक्शन व्यवस्थित होईल. तुम्ही किती सिरियसली बसला आहात, त्यानंतर किती ऐकताय हे पण महत्वाचं. आता मी महत्वाची माहिती सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही सिरियसली ऐका सगळ्यांनी. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी व्हिडिओ ऑन करून व्यवस्थित बसा. तर पहिल्यांदा आपल्याला पाहायचं की ही शुद्धिक्रिया काय आहे, की शुद्धिक्रियेची गरज काय आहे, खरंच केली पाहिजे का, वेगवेगळ्या शुद्धिक्रिया काय सांगितलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत, आपल्या सध्याच्या रुटीनसाठी काय आहे, हे सगळं आपण ओव्हरव्ह्यू व्यवस्थित पाहणार आहोत. आणि त्यासोबत काय कुणी करायचं नाही हे सगळं सगळं मी सांगणार आहे. याच्यामध्येच जोडून त्या गोष्टी येतीलच, त्यामुळे तुम्ही थोडंसं अलर्ट बसा. तुम्हाला एखादा पॉईंट जर नोट करायचा असेल तर नोट करून ठेवा.
ओके, चला आता आपण मुद्द्यावर येऊया. बघा, मी आशीर्वाद साळुंके, अहिल्यानगर इथून आहे. माझं वेगवेगळ्या सकाळी माझे योगा क्लास असतात, वेगवेगळ्या आजारांवर रिकव्हरी असते आणि दुपारी माझी सांधे आणि मणक्यांवर नॅचरोपॅथी treatment असते. मंगल मॅमशी मी जोडले गेल्यापासून त्यांनी जे जबाबदारी माझ्यावर दिली आहे की शुद्धिक्रिया हा महत्वाचा पार्ट जो आहे आपल्या आयुष्यातला, महत्वाचाच म्हणावं लागेल त्याला. कारण आपण बघा सगळेजण दिवसभर खाणं पिणं, त्यानंतर रात्रीची झोप अशी आणि मनाच्या संबंधित दुपारी किंवा दिवसभरामध्ये आपले तणावाचे प्रसंग वगैरे नेहमी आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या घडत असतात वेगवेगळ्या पद्धतीने. या सगळ्यांचा आपल्या शरीरावर कधी परिणाम होतोय आतल्या आत सिस्टीम मध्ये, डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये, तर आतमध्ये खूप सारा असा कचरा साठलेला असतो. आता तुमच्यापैकी सगळ्यांना वाटेल कचरा कसं काय सर, आमचं तर पोट रोज साफ होतो, छान साफ होतो, व्यवस्थित आम्ही एकदम फ्रेश असतो. तसं नाही, आपल्या मोठ्या आतड्यांमध्ये असं जो वळ्यावळ्यांचा शेप असतो किंवा त्याचा जो ट्रॅक असतो तो वळ्यावळ्यांचा असतो आणि त्याच्या बाजूला असं तो स्टोअर होऊन जातो. त्यानंतर आपल्या स्टमकमध्ये जे शेप लेफ्ट साईड तिथे सुद्धा पित्त, कफ, ऍसिड जे एक्सेस झालेलं असतं ते असतं. असा सगळा कचरा, स्मॉल इंटेस्टाईन, लार्ज इंटेस्टाईन, सगळं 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 हा जो रूट आहे ओठापासून ते टॉयलेटच्या जागेपर्यंत, हा जवळपास आपल्या जवळपास 30 एक फुटाचा आपण म्हणूयात, म्हणजे 3 मजले, जवळपास 3 मजले, आपल्या हाईटला मल्टिप्लाय 6 असं. ते एवढा या ट्रॅकमध्ये एवढा कचरा अडकलेला असतो आणि हा कचरा बाहेर पडत नाही आणि तो वर्षानुवर्ष तिथे राहून शरीरामध्ये कचरा निर्माण होतो किंवा काहीतरी डिफेक्ट निर्माण होतो. म्हणजे आपण म्हणूया समजा आता या रूममध्ये इथे कचरा आहे, मी नाही उचलला, तो दुर्लक्ष केलं, 2 दिवसांनी त्याला झुरळ झाले तरी दुर्लक्ष केलं, 4 दिवसांनी मुंग्या झाल्या, हे आपल्या पोटामध्ये होतं. डॉक्टर आपल्याला सांगतात ना की पोटामध्ये जंत झाली आहेत, किडे झाले आहेत, किडे शब्द वापरला जातात ऍक्च्युली. सो हे ऍक्च्युली आपल्या पोटामध्ये होतं आणि हे जर नसेल तुमच्या पोटामध्ये, जर आपण वेळोवेळी क्लीन केलं, शुद्धी केली याची पोटाची किंवा पोटापासून टॉयलेटच्या जागेपर्यंतच्या रूटची, तर नक्कीच आपल्याला होणारे संभाव्य धोके आपल्याला टाळतात. कोलेस्ट्रॉल जे वाढतं अचानक नाही वाढत, पित्ताचा त्रास, ऍसिडचा त्रास, पित्ताचे हे सगळे सगळे जे पोटाशी रिलेटेड आहेत इश्यू, ते तुमच्या शुद्धिक्रियेने सॉल्व्ह. अर्थात व्यक्तीवाईज थोडंसं त्यात व्हेरिएशन होतं की बाबा काहींचं खूप जीर्ण, खूप खूप लॉंग आहे, वर्षाचा पोट जड असेल तर थोडं वेळ लागतो, वेगवेगळ्या पद्धतीने त्याला ते ट्रीट करावं लागतं. परंतु निश्चित ही शुद्धिक्रिया आपल्याला कधी कधी करायची बघा, एव्हरी 3 मंथ्स प्रत्येकाने करावी असं मी सजेस्ट करेन. नॅचरोपॅथीमध्ये, योगामध्ये दोन्ही ठिकाणी सांगितलेली आहे शुद्धिक्रिया. याला पूर्ण शंख प्रक्षालन असं म्हणतात. अर्थात या 5-6 शुद्धिक्रिया आहेत, त्यातली मुख्य जी आहे ती पूर्ण शंख प्रक्षालन. बाकीचे मी सांगेलच, पण आज आपला टॉपिक जो आहे त्यानुसार मी थोडंसं त्यावर फोकस करतो. शेवटच्या दिवशी जी आहे ती मुख्य आहे पूर्ण शंख प्रक्षालन. आपल्या पोटाचा म्हणजे आपल्या पोटाचा जो आकार असतो तो एक निमुळत्या शंखासारखा असतो. टॉयलेटची जागा अशी निमुळती होत गेलेली असते, म्हणून ती शुद्धी, जसं पाणी आपल्या शंखात पाणी सोडल्यावर कसं ते त्या ओघाने त्या रूटने जातं, तसंच आपण पाण्याच्या साह्याने हा जो रूट आहे पूर्ण इथून ते इथपर्यंतचा, विशेषतः पोटाचा, तो पूर्ण क्लीन करणार आहोत. जे काही स्टोर आहे अनेक वर्षाचं ते त्यांनी बाहेर पडून सूज कमी होणं, शरीर हलकं वाटणं, वजन कमी होणं, स्किनवर ग्लो येणं, मन उत्साही होणं, हा शरीराचा पार्ट झाला, पण मन देखील उत्साही होतं. असे भरपूर फायदे मिळतात. येते लक्षात? शुद्धिक्रिया म्हणजे काय? आपण 7-8 शुद्धिक्रिया पाहणार आहोत, पण त्यातली मुख्य जी आहे ती आहे पूर्ण शंख प्रक्षालन. येते लक्षात सगळ्यांच्या? ओके. आता बघा, कोणाला लिमिटेशन्स, यात लिमिटेशन्स पण आहे की कोणी करू शकत नाही. मुख्य म्हणजे काय की ज्यांना मणक्याचे गंभीर विकार आहेत, सायटिका आहे, मणक्यामध्ये गॅप आहे, जे मणक्याशी रिलेटेड इश्यूज आहेत त्यांना ही मात्र रिस्ट्रिक्टेड आहे, कारण याच्यात आसनांची संख्या जास्त असते, जास्त वेळा करावे लागते, त्यामुळे त्यांना ही मात्र रिस्ट्रिक्टेड आहे. आले लक्षात? पण किरकोळ असेल आणि तुम्ही पर्सनली डिस्कस केलं, मला प्रॉब्लेम सांगितला, तर मला त्यावर सांगता येतं की तुम्हाला ही करता येईल की नाही करता येत. मेजर असेल तर टाळायचीच, पण किरकोळ असेल तर मात्र आपण थोडंसं त्याची परिस्थिती ऐकल्यानंतर सांगता येतं की करायची की नाही करायची.
तर एक शंका आहे की मणक्याचं जरी सिव्हिअर असलं तरी शंख प्रक्षालन सोडून बाकीचं करता येणारच आहे.
लक्षात आलं? हा एक मुद्दा चांगला सांगितला यांनी की आपल्या ज्या 7 ते 8 शुद्धिक्रिया आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बाकी सगळ्या करता येतील शुद्धिक्रिया. नो मॅटर्स की तुम्ही एक नाही करू शकत तर अजिबात काही करायचं नाही असं अजिबात, तुम्ही बाकीच्या शुद्धिक्रिया करू शकता. बाकीच्या शुद्धिक्रियेत तुमचे डोळे, नाक, या इथून म्हणजे इथून सुरुवात होती ते बाकीच्या शुद्धिक्रिया तुम्ही करू शकता. आपल्याला जर कधी कधी थ्रोट इन्फेक्शन होतं, ते थ्रोट इन्फेक्शनसाठी सुद्धा छान शुद्धिक्रिया आहे.
आणि सायनस, सर्दी, कफ ह्याला सगळ्याला फायदा होणार आहे तो.
बघा, आपले कफाचे विकार होतात, सायनस, नाक कोंडल्यासारखं, सारखी सर्दी सारखी सर्दी, किंवा ॲलर्जी म्हणतो ना, ॲलर्जी होते मला, सारखी ॲलर्जी होते, हे तुमचं पूर्ण बंद होईल अक्षरशः, पण प्रॉपरली केलं तर हा, निश्चितच. नंतर डोळ्यांचं बघा, कधी कधी ना आपले सारखे मोबाईल स्क्रीन टाइम वाढलाय प्रत्येकाच, तर डोळ्यांसाठी सुद्धा एक शुद्धिक्रिया आहे, ती पण तुम्हाला महत्वाची ठरेल. डोळे, नाक, घसा यासाठी. आले लक्षात? बघा आपल्या.